राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बाबाजी चैतन्य भगवान की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सच्चिदानंद रामदास बाबां की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ब्रह्ममूर्ती शांताराम बाबां की जय. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तो निमज द्यावे पसायदान हे Shri Krutadnyata Trust प्रस्तुत यांच्या पसायदान या मालिकेत सिद्धांत जीवनाचा या वरती भाष्य करीत असताना ज्ञानोबरायांच्या 18व्या अध्यायातील आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषणी मज द्यावे पसायदान या ओवीपासून आपण या विशेष स्वरूपाच्या भागाला सुरुवात केली आणि त्याच्यामधील मागील काही भागांमध्ये तीर्थक्षेत्र आळंदी देवाची अलंकापूर आणि ज्ञानोबरायांचा संजीवन समाधी सोहळा याच्यावरती या सर्वांवरती आपण विस्तृत वर्णन करून विशेष स्वरूपाने वारी का करावी या भागापर्यंत आलेलो आहोत. आत्मा तो सकळांचा श्रीहरी, तो हा नांदे पंढरपुरी किंवा तो हा उभा पंढरपुरी. मग वारी म्हणजे काय आणि वारी का करावी आणि वारीचे विशेष महत्व काय हे जाणून घेण्यासाठी आपण या भागामध्ये विशेष स्वरूपाने त्यावर विचार करणार आहोत. साधकाचा मायबाप दरुशने हरिताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली निज वस्तू दाविली माझी मज माझे सुख मज दाविले डोळा दिदली प्रेमकळा किंवा ज्ञानमुद्रा. अशा या ज्ञानोबरायांच्या विस्तृत विचारांनी ज्यांच्या कृपेने बोध प्राप्त झाला त्या सर्वांना आदिवंदन करून वारी का करावी आणि वारी म्हणजे काय, व ज्याच्या आधी आहे असा वादी म्हणून वारी आणि वारकरी. विशेष स्वरूपाने व ज्याच्या आधी आहे ते वादी म्हणजेच वारी. म्हणजेच वारी ह्या शब्दामध्ये किंवा कुठल्याही शब्दामध्ये व हा ज्याच्या आधी लागतो त्याला म्हणायचं व ज्याच्या आधी आहे असा वादी. व या शब्दाचा सगळ्यात प्रथम अर्थ होतो व म्हणजे वाचक. जो कोणी गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, म्हणजे ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी असेल, तुकोबारायांचा गाथा असेल, नाथ महाराजांचं भागवत असेल, आदी करून सगळ्या संतांची संत मालिका असतील, संत मालिकांचे प्रत्येक संतांच्या गाथा असतील, तर याचे विशेष स्वरूपाने वाचन अनुष्ठान जो करत असेल त्याला ज्ञानाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. असा व ज्याच्या आधी आहे तो म्हणजे वाचक. वाचावी ज्ञानेश्वरी डोहा पाहावी पंढरी, ज्ञान होय मुडा आती मूर्ख त्या दगडा, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. हे आधी करून सगळ्या संतांनी सांगितले, नाथबाबांनी सांगितले, जनाबाईंनी सांगितले, नामदेव महाराज म्हणतात नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी. वाचन करत असताना त्या ओवीचा विशेष स्वरूपाने अनुभव प्राप्त करून घेणं म्हणजे त्या ठिकाणी पोचणं हा होतो. तुका म्हणे ठाया आल्या जाय आपुलिया, ज्या ठिकाणावरनं आलो त्या ठिकाणी जाणं म्हणजेच योग्य आहे आणि त्यालाच विशेष स्वरूपाने प्रस्थान असं म्हणतात. त्याच्यावरती विस्तृत वर्णन विचार करण्याचा प्रयत्न आपण पुढे करूया. पण विशेष स्वरूपाने वाचन व ज्याच्या आधी आहे असा वादी त्यातला पहिला आहे वाचन. म्हणून आधी करून सगळ्या संतांच्या गाथा असतील, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी असेल, तुकोबारायांचा गाथा असेल आणि नाथ महाराजांचं भागवत असेल, याचं वाचन करावं, पठन करावं, अभ्यास करावा. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेष. असं विशेष स्वरूपाने अभ्यासाला विशेष महत्व आहे. ते वाचन सर्वांनी करावं, पठन सर्वांनी करावं आणि विशेष स्वरूपाने आपल्या अंतःकरणामध्ये ते रुजून घ्यावं. पण हे सर्व करत असताना एका ठिकाणी संत सांगतात, बहुत झाले पाठांतर आणि वर्म राहिलेसे दूर, किंवा गाढवबरी पोथ्या उलथली पाने, गुरु गम्य खुण नेनसी बाप्पा. तर हे सर्व अनुभवण्यासाठी विशेष स्वरूपाने बोध देणारा गुरु आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाला तर आपल्याला वाचक आपण कशा पद्धतीने आहोत आणि त्याचा अनुभव कसा घेतो याची आपल्याला फलश्रुती प्राप्त होईल. म्हणून व ज्याच्या आधी आहे असा वादीतला प्रथम झाला वाचक. आणि दुसरं म्हणजे व्रत. तर वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार वारकरी हा तिथीनुसार व्रत करणारा आहे आणि वारानुसारही व्रत करणारा आहे. तिथीनुसार व्रत करणारा तिथी कोणती, तर प्रत्येक पक्षातली एकादशी ही वारकऱ्यासाठी, वैष्णवासाठी तिथी व्रत वारकरी करत असतात आणि वारांमध्ये सोमवार व्रत ही वारकरी करत असतात. म्हणून व ज्याच्या आधी आहे असा वादीला प्रथम आहे वाचक, दुसरं आहे व्रत, त्या व्रतामध्ये तिथीचं व्रत करणारे वारकरी आहेत आणि वाराचंही म्हणजे सोमवारचंही व्रत करणारे वारकरी आहेत. तिसरं व ज्याच्या आधी आहे असा वादी म्हणजे वारी. विशेष स्वरूपाने आत्मा तो सकळांचा श्रीहरी, तो हा उभा पंढरपुरी. मग सगळ्यांचा श्रीहरी आहे हा विशेष स्वरूपाने वारीच्याच अनुषंगाने आहे. मग वारीच्या अनुषंगाने विचार करीत असताना वारी, वारी आणि वारी. मग ही वारी कोणाकोणाची? मल्हारीची वारी, सोमवारची वारी, मंगळवारची वारी का बुधवारची वारी? तर विशेष स्वरूपाने वारीमध्ये दोन प्रकारची वारी आहे. एक म्हणजे देवाची वारी आणि दुसरी म्हणजे संतांची वारी. देव ते संत, देव ते संत आणि निमित्त त्या प्रतिमा. काय मग एक असते देवाची वारी आणि दुसरी असते संतांची वारी. विशेष स्वरूपाने प्रत्येक वर्षाचा विचार जर केला तर या प्रत्येक वर्षामध्ये 12 मास येतात आणि 12 मासामध्ये दोन पक्ष असतात. एकाला शुद्ध पक्ष म्हणतात आणि दुसऱ्याला वद्य पक्ष म्हणतात. शुद्ध पक्षामध्ये म्हणजे प्रतिपदेपासनं पौर्णिमेपर्यंत हा जो 15 दिवसाचा कालखंड असतो त्याला शुद्ध पक्ष असं म्हणतात. आणि ह्या शुद्ध पक्षामध्ये जी कोणाची तिथीनुसार वारी येते, एकादशीला जी तिथी असते ती वारी म्हणजे देवाची वारी असते. आणि पौर्णिमेपासनं अमावस्येचा जो कालखंड असतो म्हणजे वद्य पक्षातल्या प्रतिपदेपासनं अमावस्येच्या कालखंडामध्ये एकादशी तिथीला जी वारी येते तिला संतांची वारी म्हणतात. म्हणून विशेष स्वरूपाने आपल्या परिसरामध्ये जे जे संत उपलब्ध असतील त्या संतांची वारी वद्य पक्षामध्ये केली जाते. मग प्रत्येक महिन्याला आषाढीच्या पंढरपूरची वारी करणारी ही वारकरी उपलब्ध आहेत आणि प्रत्येक महिन्याला ज्ञानोबारायांच्या आळंदीचीही वारी करणारे वारकरी उपलब्ध आहेत. विशेष स्वरूपाने जर शुद्ध पक्षामध्ये एकादशी ही श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी झाली तर दशमी, एकादशी, द्वादशी ही पंढरपुरात करतात. पंढरपुरामध्ये द्वादशीला काला होतो आणि त्रयोदशीला सर्वजण वारकरी पुन्हा आळंदीच्या दिशेने प्रस्थान करतात. आळंदीच्या दिशेने त्रयोदशीला, शुद्ध पक्षातल्या त्रयोदशीला जर प्रस्थान करून चालायला सुरुवात केली तर वद्य पक्षातल्या नवमीला सगळे वारकरी श्री तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी आलेले असतात. दशमी, एकादशी आणि द्वादशी हे संपूर्ण करून त्रयोदशीला, वद्य पक्षातल्या त्रयोदशीला पुन्हा हे वारकरी प्रस्थान करतात आणि बरोबर शुद्ध पक्षातल्या नवमीला हे वारकरी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पोहोचलेले असतात. आणि अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याला श्री क्षेत्र भूवैकुंठ पंढरपूर आणि श्री तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी प्रत्येक महिन्याची वारी करणारे वारकरी आहेत. म्हणजे अशा प्रत्येक मासामध्ये दोन एकादशी, एक एकादशी देवाची, एक एकादशी संतांची, अशा 12 मासातल्या 24 एकादशी असतात. महाराज तुम्ही म्हणताय ते आम्हाला मान्य आहे. 24 एकादशीचं वाचक म्हणून आम्ही सर्वजण वर्तन करत आहोत. व्रताच्या अनुषंगाने आम्ही 24 एकादशी करत आहोत, पण विशेष स्वरूपाने प्रत्येक एकादशीला आम्हाला श्री क्षेत्र पंढरपूर किंवा आदी करून कुठल्याही संतांच्या ठिकाणी जाता येईलच असं नाही. मग यासाठी थोडासा सुलभ पर्याय आदी करून संतांनी केला. 12 मासामध्ये विशेष प्राधान्याने आषाढीची एकादशी ही एक असते, कार्तिक महिन्याची एकादशी ही एक असते. म्हणजे आषाढी वारी, कार्तिक वारी, चैत्र वारी आणि माघ वारी. हिंदू संस्कृतीच्या नियमानुसार चैत्र महिन्यामध्ये प्रथमतः सुरुवात होते. चैत्रवारी, आषाढवारी, कार्तिक वारी आणि माघवारी ह्या चारही वाऱ्यांना श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी सर्वजण येत असतात. पण विशेष स्वरूपाने आषाढीला जगभरातून आणि जगाच्या पलीकडून जी जी लोक उपलब्ध असतील, ज्यांना ज्यांना विशेष भुवैकुंठ पंढरपूर ह्या मृत्यू लोकामध्ये पाहायचंय, ते सर्वजण पंढरपूर या ठिकाणी धाव घेत असतात आणि पंढरपूरला आषाढी एकादशीला कुठल्याही परिस्थितीमध्ये पोहोचतात. असं हे आषाढी एकादशी करतात. मग आषाढीची वारी, कार्तिकीची वारी, चैत्र वारी आणि माघी वारी. महाराज आम्हाला काय एवढी वारी करणं शक्य नाही. सुखी घालावा, सुखी करावा संसार, न सांडावे दोन्ही वार, दया क्षमा घर चोजवीत येईल. भवसागर तरिता कार्य करीत असे चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवून या, त्याचे पायी घाला मिठी, मोल न घे जगजेठी, बहावा एकासाठी खांदा वाहे आपुलिया. तुकोबारायांच्या विशेष वर्णनाने सुखे करावा संसार, न सांडावे दोन्ही वार. आता नाही चार एकादशी चार वाऱ्या करता आल्या तर साक्षात देवाने सांगितलंय, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंगाने गुज सांगितले आणि गुह्य सांगितले. काय? आषाढी आणि कार्तिकीला विसरू नका. आणि हे गुज लक्षात ठेवून, हे गुहे लक्षात ठेवून जर संसार ही सुखाचा करायचा असेल, परमार्थही सुखाचा करायचा असेल तर न सांडावे दोन्ही वार, एवढं तरी करा. आमचं जीवन एवढं व्यस्त आहे, इतकं व्यस्त आहे की महाराज आम्ही वाचक म्हणून तुमचं सर्व ऐकत आहोत, तुमचं सर्व श्रवण करून अनुकरण करण्याचा प्रयत्न करत आहोत. व्रताच्याही बाबतीत वारही आम्ही वाराचंही व्रत करत आहोत, तिथीनुसार एकादशीचंही व्रत करत आहोत, पण आम्हाला 4 वाऱ्यांना येणं शक्य नाही. नवी नवी आम्हाला दोन्ही वाऱ्यांना येणं शक्य नाही. पण एका वारीचा विचार केला तर संतांनी सांगितलं एक खेप तरी पंढरपूरची करा. म्हणून एक एकादशी, आषाढीची एकादशी सर्वजणांनी पंढरपूरची वारी. म्हणून 24 एकादशींमध्ये 4 वाऱ्या, 4 वारीतल्या पुन्हा 2 वाऱ्या आणि सर्वांच्या आग्रहास्तव आधी करून संतांनी तुकोबारायांनी सांगितले नाही काहीतरी एक खेप त्या पंढरपूरची तरी करा. म्हणून एक वारी आषाढीची पंढरपूरची, अशा वारीचं विशेष व ज्याच्या आधी आहे अशी ही वारी. पण आषाढी एकादशीचा विचार जर केला, एकच वारी करायची ना तर आषाढी एकादशीची. मग आषाढी एकादशीचा विचार केला तर आषाढ शुद्ध पक्षामध्ये एकादशी तिथी येते, या एकादशीच्या तिथीला देवक्षयनी आषाढी एकादशी असं म्हणतात. मग आता देव हे निद्रा अवस्थेमध्ये जाणार. आता देव ज्यावेळेस निद्रा अवस्थेमध्ये जाणार त्यावेळेस देवाची स्थिती कोणती, अवस्था कोणती याचा विचार आपण केला पाहिजे. मग आपण सगळे कुठल्या निद्रेत असतो तर देव हा विशेष स्वरूपाने योग निद्रेमध्ये असतात आणि जीव हे विशेष स्वरूपाने भोग निद्रेमध्ये असतात. आता याच्यावरती विस्तृत वर्णन आपल्याला करायचं नाही. योग निद्रा म्हणजे काय, भोग निद्रा म्हणजे काय, याच्यावरती विस्तृत विचार आपल्याला करायचा नाही. पण देव क्षयनी एकादशीला देव हे क्षयन करतात, योग निद्रेच्या अवस्थेमध्ये जातात. मग आषाढ महिना, श्रावण महिना, भाद्रपद महिना आणि कार्तिक महिना हे 4 महिने म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी ते पौर्णिमेच्या कालखंडामध्ये ह्या योग निद्रेच्या कालखंडाला सुरुवात होते. या चारही महिन्याच्या कालखंडाला चातुर्मास असं म्हणलं जातं. मग या चातुर्मासाला आषाढीच्या एकादशी पौर्णिमेपासून सुरुवात होते, तर बरोबर कार्तिकी एकादशी, कार्तिक शुद्ध पक्षातली एकादशी, तिला उत्पत्ती एकादशी असं म्हणतात. आणि पौर्णिमेपर्यंतचा कार्तिक पौर्णिमाचा जो कालखंड आहे या कालखंडातल्या 4 महिन्याला चातुर्मास असं म्हणतात. देव शयन अवस्थेमध्ये, निद्रा अवस्थेमध्ये झोपण्याच्या स्थितीला देवशयनी एकादशी जी आषाढ महिन्यात असते ती देव ज्या वेळेस उठतात म्हणजे उत्थान होतात, देव उत्थापन एकादशी जिला म्हटलं जातं, म्हणजे देव उत्पत्ती एकादशी जिला म्हटलं जातं, ती कार्तिक शुद्ध एकादशी, तिला उत्पत्ती एकादशी असं म्हणतात. पण आषाढ, श्रावण आणि भाद्रपद आणि कार्तिक याच्यामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये शुद्ध पक्षामध्ये जी एकादशी येते त्या एकादशीला परिवर्तनी एकादशी म्हणतात. याच्या मागचं कारण असं आहे की त्यावेळेस देव आपली कूस बदली करतात असं म्हटलं जातं आणि म्हणून त्या ठिकाणी त्या एकादशीला परिवर्तिनी एकादशी असं म्हटलं जातं आणि ही परिवर्तिनी एकादशी त्या ठिकाणी होत असते. म्हणून 4 वाऱ्यांमधल्या 2 वाऱ्यांमधली एक वारी आषाढीची वारी आणि आषाढीच्या वारीपासनं कार्तिकीच्या जो 4 खंडाचा 4 महिन्याचा कालखंड असतो याला विशेष स्वरूपाने चातुर्मास असं म्हटलं जातं. पण ह्या सर्वांवरती विस्तृत पद्धतीने विचार करीत असताना आपल्याला लक्षात घेणं फार गरजेचं आहे की वारी, वारी आणि वारी व ज्याच्या आधी आहे अशी वादी, व ज्याच्या आधी आहे असं वादी म्हणजे एक म्हणजे वाचक, 2 म्हणजे व्रत आणि 3 म्हणजे वारी. अशा पद्धतीनं हा विस्तृत विचार आपण सर्वजणांनी वारी का करावी आणि वारीच्या अनुषंगाने विचार केला आणि त्या विचारावरती आपण वारी, वारी आणि वारी, वारी का करावी आणि वारी म्हणजे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण सर्वजणांनी या ठिकाणी केला. म्हणून विशेष स्वरूपाने पुढील भागामध्ये आपण सर्वजण विशेष स्वरूपाने वारीच्या अनुषंगाने सुखाची प्राप्ती कशी होते, वारीच्या अनुषंगाने काय पद्धतीची मिळकत आपल्याला प्राप्त होते याचा आपण विस्तृत वर्णन पाहणार. पण आजच्या भागामध्ये आपला एक मुद्दा प्रस्थान ह्या अनुषंगाने विचार जर केला, कारण की वारी करण्यासाठी प्रस्थान फार महत्वाचं आहे, वारी समजून घेण्यासाठी प्रस्थान देखील फार महत्वाचं आहे. कशाच्या अनुषंगाने विचार करणार, ज्याच्याद्वारे आत्मसुखाकडे जाता येतं त्याला प्रस्थान असं म्हणतात. ज्याच्याद्वारे आत्मस्वरूपाकडे जाता येतं त्याला प्रस्थान असं म्हणतात. नवे नवे ज्याच्याद्वारे आत्मस्वरूपाच्या स्थितीवरती दृढ राहता येतं त्याला विशेष स्वरूपाने प्रस्थान असं म्हणतात. म्हणून नाही काही करता आलं, काहीच नाही करता आलं तर प्रस्थान तरी आपल्याकडून झालं पाहिजे. आणि ते प्रस्थान विचारात घेऊन पुढील भागामध्ये आपण आळंदी ते पंढरपूर हे प्रस्थानाचा कालखंडातल्या कालावधीमध्ये सुखाची प्राप्ती कशी होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तदनंतर आपण वारी करायची, वारी म्हणजे काय समजून घेण्याचा प्रयत्न केला. वारी करायची आहे, पण वारी कोणाची करायची आहे, कोणत्या देवाची करायची आहे आणि ती वारी केल्याच्या नंतर त्या देवाची वारी केल्याच्या नंतर त्याची फलश्रुती काय प्राप्त होणार, त्या वारीच्या मागचा विशेष स्वरूपाने काय मिळकत आपल्याला प्राप्त होणार आणि वारीची मिळकत, त्या तीर्थक्षेत्राची मिळकत विशेष स्वरूपाने जाणून घेण्याचा प्रयत्न आपण पुढील भागात करणार आहोत. म्हणून ज्या ज्या तीर्थक्षेत्रावरनं प्रस्थान होतं तो विचार आपण लक्षात घ्या की आळंदी ह्या तीर्थक्षेत्रावरनं प्रस्थान होत असतं. मग आळंदी ते पंढरपूरच्या कालखंडामध्ये किती गावं लागतात, ते प्रस्थान कशा स्वरूपाने असतं याचं विस्तृत वर्णन आपण पुढील भागामध्ये करणार आहोत. या ठिकाणी Shri Krutadnyata Trust प्रस्तुत पसायदान या मालिकेमध्ये सिद्धांत जीवनाचा याच्यावरती आपण विचार करत असताना वारी म्हणजे काय आणि वारी का करावी याचं विस्तृत वर्णन या भागामध्ये पाहण्याचा प्रयत्न केला. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धीस नेले, येथे माझे जे उरले ते फक्त पायीक, पण माझ्यासारख्या पामराकडून विशेष स्वरूपाने सर्वांची फलश्रुती होईल किंवा सर्वांना जी माहिती ज्ञात करण्याचा विषय हा कृतज्ञता ट्रस्टचा आहे ते होईलच याची पूर्णतेने शाश्वती नाही. कारण की फोडिले भांडार धान्याचा हा माल मित हमाल भारवाही, कारण की हे घातल दुकान देता आली असे दान संत उदार उदार भरले अनंत भांडार. हे भांडार एवढं आहे की या भांडारातनं काय काय घ्यायचं आणि काय काय द्यायचं, जितपत माझी बुद्धी चालू शकते किंवा तो भगवंत चालवण्याचा प्रयत्न, मनाचे संकल्प पाविल सिद्धी जरी राहे बुद्धी त्याची पायी भगवंताच्या चरणावरती जेवढ्या वेळ बुद्धी राहून भगवंत बुद्धी देण्याचा प्रयत्न करतील ते आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत, यात ते मात्र शंका नाही. पण हे सर्व करत असताना काही चुकीचं होत असेल, चुकीचा संदेश जात असेल तर तसं होऊ नये यासाठीही आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. Shri Krutadnyata Trust प्रस्तुत पसायदान या मालिकेमध्ये पुढील भागामध्ये प्रस्थान या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा त्या तीर्थक्षेत्रामध्ये काय काय पद्धतीची मिळकत आपल्याला प्राप्त होईल आणि प्रस्थान कशा स्वरूपाचं राहील याच्यावरती विस्तृत वर्णन करणार आहोत. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ब्रह्ममूर्ती शांताराम बाबा की जय. स्वानंद सुख निवासी जोग महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.